श्री स्वामी समर्थ. ओम स्वामिनीवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण काही महत्त्वपूर्ण उपाय आणि तोडगे पाहणार आहोत. ते श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुम्हाला फळोत आणि तुम्हाला यश, आनंद आणि खूप काही भरभराट प्राप्त हो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. जर तुम्ही स्वामी सेवा करत असाल तर स्वामींच्या फोटोसमोर खडीसाखर आणि पाणी ठेवा. तुमची सर्वात मोठी इच्छा लवकरच पूर्ण होईल. स्वामी समर्थांचे श्री स्वामी समर्थ 108 वेळा नाम जप केल्यास तुम्ही मनाला समाधान, आनंद आणि भरभराटसुद्धा प्राप्त कराल. जर तुम्ही रोज दिनचर्येत 108 वेळा किंवा 10 माळी श्री स्वामी समर्थ हा जप केला तर स्वामींचा अनुभव तुम्हाला येऊ लागेल. स्वामी कुठल्याही प्रकारे आशीर्वादांचा वर्षाव करतील असा अनुभव तुमच्या आयुष्यात जुळू लागेल. जर तुम्हाला काही कारणांमुळे रात्री शांत झोप लागत नसेल तर देवापुढे एक ग्लास पाणी भरून ठेवा. ते रात्रीच्या वेळेस ठेवा आणि ते झाकून ठेवा आणि सकाळी तेच ग्लासभर पाणी आंघोळ वगैरे आटोपल्यावर जेव्हा देवपूजा कराल त्यावेळेस ते ग्रहण करा. ते तुम्ही तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने सुद्धा नाम घेऊन ग्रहण करू शकता. तुम्हाला खूप काही शांत झोप येण्याचा अनुभव येऊ लागेल. निदान 3 दिवस तरी हा उपाय करावा. जर तुम्ही अजूनही गुरु केले नसेल तर गुरुपौर्णिमेस सुपारी व पान अर्पण करा. स्वामींना श्रद्धापूर्वक हे अर्पण केल्यास तुम्ही स्वामींना गुरु बनवू शकता. नवीन काम सुरू करत असताना स्वामीचे 3 वेळा स्मरण करा. तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. जर तुम्हाला सांगितले आहे की तुम्हाला साडेसाती आहे, शनीच्या त्रासामुळे शनिवारी स्वामींच्या मंदिरात नारळ फोडा. जर तुम्ही दैवी कलश घरात मांडलेला आहे तर दिगंबरा दिगंबरा संध्याकाळी 21 वेळा जपा. तुम्हाला चांगले परिणाम दिसू लागतील. रोग दूर करण्यासाठी तुळशीजवळ स्वामींची छोटी प्रतिमा ठेवा. तुमच्या वैवाहिक जीवनात काही अडथळे, काही त्रास आणि काही कलह वाटत असतील तर श्री स्वामी समर्थ हा जप करा आणि देवाला प्रार्थना करा की आम्हाला या त्रासातून बाहेर काढा. व्यवसायातल्या अडचणी दूर करण्यासाठी गुरुवारी दत्त मंदिरात जाऊन पिवळ्या फुलांचा हार अर्पण करा. तुम्हाला अडचणी दूर होताना दिसून येतील. मन अशांत वाटते, घरात अशांतता वाटत असेल तर धूप फिरवा आणि घरात धूप फिरवत असताना स्वामींचा मंत्र जप करा, श्री स्वामी समर्थ. परीक्षा किंवा इंटरव्ह्यूपूर्वी स्वामींचं श्री स्वामी समर्थ निदान 11 वेळा उच्चारण करा. तुम्हाला यश धावत मिळेल.
व्यवसायात यश हवे असल्यास गुरुवारी देवासमोर पिवळी फुलं अर्पण करा, त्यामुळेही यश तुम्हाला नक्कीच मिळेल. मुलांच्या अभ्यासात मुलांचे मन आवड निर्माण व्हावी यासाठी स्वामींचे नाम श्री स्वामी समर्थ 5 वेळा त्यांना घ्यायला सांगा. अभ्यासात प्रगती होऊ लागेल. शत्रुबाधेसाठी श्री स्वामी समर्थ यांची लाल वस्त्रात प्रतिमा तुमच्याजवळ ठेवा. गृहप्रवेश करत असताना स्वामींचं नाव प्रवेशद्वारावर लिहा. महिन्याच्या पहिल्या गुरुवारी बदाम अर्पण करा, मनोकामना पूर्ती होईल. दर गुरुवारी स्वामींना अभिषेक करा. स्वप्नात वाईट गोष्टी दिसत असतील तर स्वामी समर्थ माझे रक्षण करा म्हणून झोपा. तुम्ही पाहाल की काही दिवसात ती स्वप्न तुम्हाला पडणार नाहीत. उधारी परत मिळवण्यासाठी स्वामींच्या मूर्तीसमोर उपाशी बसून एक नारळ ठेवा आणि स्वामींना प्रार्थना करा की ती उधारी परत मिळवण्यासाठी मला मदत करा. श्री स्वामी समर्थ 11 वेळा जप करा. नक्कीच तुम्हाला त्याचे चांगले अनुभव येतील. ज्यांच्याही घरात काही व्यसनी व्यक्ती आहेत त्यांना त्या व्यसनातून मुक्तता हवी आहे आणि जो व्यसन करतो त्या व्यक्तीलाही त्यातून बाहेर पडायचे आहे, मुक्ती पाहिजे आहे व्यसनातून, तर त्यांनी स्वामींचे चित्र हृदयाजवळ ठेवा आणि नामस्मरण करा. तुम्ही काही दिवसात पाहाल की तुम्ही ज्या गोष्टीचेही व्यसन करत आहात ते लवकरच सुटण्यासाठी तुम्हाला स्वामींकडून मदत मिळेल आणि ज्यांनाही ते व्यसन आहे ते लवकरच ते व्यसन सोडून दूर होतील. दर गुरुवारी स्वामींना वरण भाताचा नैवेद्य अर्पण करा. विवाहात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी स्वामींना नारळ आणि फुले अर्पण करा. सतत घरातील भांडणे, वादविवाद नष्ट होण्यासाठी स्वामींना प्रार्थना करा आणि स्वामींचे स्तोत्र वाचा. एखाद्या महत्त्वपूर्ण कार्याला जात असताना स्वामींना मुजरा करा आणि स्वामींच्या चरणावर एखादे पुष्प अर्पण करा. घराबाहेर जाण्याआधी पाय रोखून स्वामी समर्थ 5 वेळा म्हणा. आर्थिक अडचणींसाठी स्वामींना तांदूळ आणि पिवळ्या फुलांची आंघोळ घाला. प्रेमविवाह जमत नसेल तर स्वामींच्या चरणावर गुलाब अर्पण करा. कामामध्ये यश हवे असल्यास स्वामींच्या नावाचे मोफत पाणी वाटप करा. संतती प्राप्त होण्यासाठी स्वामींना प्रार्थना करा आणि खडीसाखरेचा दुधाचा नैवेद्य दाखवा. दर गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करा, स्वामी प्रेम वाढेल.
गुरुचे बळही प्राप्त होईल. नकारात्मकता वाटत असेल, सतत घरात येऊ असे वाटत नसेल तर देवाजवळ बसून श्री स्वामी समर्थ जप करा आणि काही वेळ घंटा वाजवत तो मंत्र जपा. तुम्हाला काही वेळातच प्रभावी वाटेल आणि चांगलेही वाटेल. घरातले वातावरण हळूहळू करून प्रसन्न होऊ लागेल. दर गुरुवारी हळदीचा टीका स्वामींच्या फोटो पुढे लावा. संध्याकाळी दिगंबरा दिगंबरा 108 वेळा म्हणावं. याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, शांत झोप लागते आणि घरातील कलह असेल तर तेही कमी होऊ लागतात. जर तुम्ही स्वामी सेवा करता आणि स्वामी तुम्हाला स्वप्नात दर्शन देत असतील तर दुसऱ्या दिवशी सकाळीच दुधाचा नैवेद्य स्वामींना अवश्य दाखवा. गुरुवारी पिवळ्या फुलांचं तोरण घराला लावा, त्यामुळे पवित्रता निर्माण होते आणि तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. हळदीचे लेपन गुरुवारी नक्कीच आवर्जून करा. उंबरठ्याला दररोज संध्याकाळी ओम श्री स्वामी समर्थाय नमः 21 वेळा जप करा. फायदा होईल. मानसिक शांती आणि आर्थिक निर्णयांमध्ये स्पष्टता निघणार आणि तुम्ही निर्णय घेऊ शकाल. गुरुवारी गाईला गूळ हरभरा खाऊ घाला. फायदा, ग्रहदोष शांत होतो, धनप्राप्तीला मदत होते. स्वामींच्या नावाने गरजूंना साखर वाटा. गुरुवार ठरवा. फायदा होईल, दारिद्र्य नाश होईल व पुण्यसंचय होईल. त्याचप्रमाणे दररोज झोपण्याआधी स्वामींचं 11 वेळा नामस्मरण करा. आर्थिक संकटाचे स्वप्न व मानसिक भीती दूर होईल, शांतता लाभेल, मनशांती मिळेल. तुम्ही यातील कुठलाही उपाय करू शकता. जे कोणी यातील उपाय करतील आणि त्यांना फायदा होईल त्यांनी कमेंट्समध्ये परत येऊन होय, मला यातील फायदा झाला आहे, शुभ परिणाम दिसले आहे अवश्य लिहायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ माहिती कशी वाटली ती कमेंट्समध्ये कळवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा भेट देत असाल तर ओम स्वामिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम स्वामिनी आपले सहर्ष स्वागत करते. स्वामी माऊली आपल्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. आपला मूल्यवान वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.